तर चला, इथं घेतलं एक वाटी रवा, इथं तूप आहे आपलं घरचं. तर याची रेसिपी तुम्हाला आलेली आहे, नक्की बघा. तर कुठलंही रवी किंवा मिक्सर न वापरता तूप बनवलेलं आहे हे मी. तर आज मी तुमच्याशी रवा शेअर करणार आहे. तर आज मी पाणी टाकून रवा बनवणार आहे. तर तशी रेसिपी तुम्हाला दिलेली आहे, पण त्यात दूध घेतलं होतं. तर बारीक गॅसवर भाजून घ्यायचा रवा छान. चला, रव्यासाठी मी घेतलेलं आहे इथं बदाम, बदामाचा भुगा आहे थोडा, इथं काजूचा, मनुके, वेलची पूड, चारोळे, इथं अर्धी वाटी साखर. तर रवा छान भाजला आहे. बारीक गॅसवर भाजायचा, छान वास येतो खरपूस. इकडं पाणी पण तापलं आहे. तर यात आहे ना आता मी हे पण भाजून घेणार आहे. थोडं तूप टाकते त्यावर, थोडं तूप टाकते, ते पण रव्यातच भाजून घ्यायचं. चला, आता आपण पाणी टाकून घेऊ. पाणी लागता लागता टाकायचं थोडं थोडं. गॅस बारीकच राहून द्यायचा. तर चला, कुठल्याही गोड पदार्थाला थोडं मीठ घ्यायचं, तर चिमूटभर मीठ, थोडी वेलची पूड आणि साखर. छान परतून घ्यायचं परत एकदा. चला, 1-2 मिनटं झाकण ठेवू. चला, रवा बघू आपला छान झाला. मी परत थोडं तूप टाकते. तर चला, छान झाला रवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा.
तर चला रव्याची रेसिपी बघू. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज काय गोकुळाष्टमीची मी घरीच पूजा केली छान छोटीशी, पण काही शेअर केली नाही तुमच्याशी. तर हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज व्हिडिओ आपला 8ला स्टार्ट होतो आहे. तर हा छान प्रसादाला बनवला आहे मी घरातच आपल्या. तर गोकुळाष्टमीचा व्हिडिओ आज मी तुम्हाला छान देणार आहे. तर आमच्या इथं झालेले वारकरी भवन आणि तिथं हरिनाम, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तर त्याची बुधवारी सांगता आहे. तर आज गोकुळाष्टमीचा तिथं कार्यक्रम होणार आहे. तर चला आता भेटू वारकरी भवनमध्ये.
नकळे कानोबाचे कोडे. त्यासी गवळणी कडी घे. म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. नकळे कानोबाचे कोडे. द्वापार युगामध्ये
भगवान की महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर श्रीकृष्ण भगवंताचं प्राकट्य झालं. आपण सगळे वर हात
आनंद भयो जय कन्हैया लाल की. आनंद भयो जय कन्हैया लाल. नंद जी के आंगना मो बजी रही आज बधाई. के आंगना मो बज रही आज, बज रही आज, बज रही आज बधाई. कृष्ण भगवान की.
खर तर श्रीकृष्ण भगवंत प्रगट त्यासाठी हरिद्वार आहे. चला, श्रीकृष्ण भगवंत निघाले. किती किती गोड भाव. वेळ संपलाय. यमुना मैया
आनंद पुढे
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंदर. झाली लाठी. गलबल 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 झाली, गलबल झाली, सुईणीची गलबल झाली, सुईणीची गलबल झाली.
गवळण सांगती गवळणीला, उंच झाला यशोदेला. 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 गवळण सांगती गवळणीला, उंच झाला यशोदेला.
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
श्रीकृष्ण भगवंताचा जन्म.
आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन. आज सहाव्या दिवसाची सेवा, कृष्ण जन्म उत्सव. पण सर्वांच्या विनंतीला मान देऊन सर्व उपस्थितांचे वारकरी भवनाच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. उद्या नित्य
म्हणून राहिले हो पाळणा पाळणा म्हणून थांबायचं का? या बरं इकडं.
आज बरं झालं बाबा, काल
पाऊस नाहीये.
12:30 झाले ना. एवढी गर्दी होती कीर्तनाला. तर चला, कृष्ण जन्म झाला आहे, मी चालली घरी. असा अंधार आहे. समोर पण चाललेल्या आहे बायका, बाकीच्या पुढं चालले आहे, मी चालली मागं. तर चला, छान पाळणे चालू आहे आता, पाळणे म्हणताय. तर चला आपण आलोय घरी. बघा समोर बाबा आहे, 80-85 वय आहे, तरी एवढ्या रात्री त्यांना सुद्धा भगवान कृष्णांचा जन्माची ओढ होती म्हणून एवढ्या रात्री आले होते. छोटे मुलं असे बाबा. आणि अजून चालू आहे कार्यक्रम. बघा प्रसाद मिळाला आहे. असं आवरून गेले होते. बघा इकडे भांडे घासून गेले होते असं. आणि हा मिळालेला आहे प्रसाद. तर चला, भगवान कृष्णांचा जन्म झाला, छान दाखवलं तुम्हाला. आमच्या इथे कीर्तन चालू आहे, बुधवारपर्यंत आहे, बुधवारी शेवटचा दिवस आहे. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल किंवा भगवान कृष्णांचा जन्माचंही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बघा मी इतक्यात आली आहे, 12:30 वाजलेले आहे. छान असा भगवान कृष्णांचा जन्म झाला, आपल्या बाळगोपाळांचा जन्म झाला. तर चला आता छान सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.